आज आपण केदाराई या देवस्थानाला आलेलो आहे. केदाराई हे देवीचं देवस्थान आहे आणि ते नाशिक जिल्ह्यात चांदवड तालुक्यात खडकओझर या गावी आहे. या देवीची आख्यायिका आपण इथल्या भाविकांकडून तसेच मंदिराच्या पुजाऱ्याकडून आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत मी तुम्हाला मंदिराचा परिसर दाखवतो की मंदिराचा परिसर आहे कसा. आज शुक्रवार असल्याने इथं भाविकांची गर्दी आहे आणि या ठिकाणी एक कुंड आहे. त्या कुंडाचं वैशिष्ट्य असं आहे, या कुंडाचं वैशिष्ट्य म्हणजे इथं सर्व भाविक येतात आणि तुम्ही बघू शकता तिथं स्नान पण करतात. काही भाविक हातपाय धुवून पवित्र होतात. या कुंडाचं वैशिष्ट्य म्हणजे आकांक्षा, मनोकामना या ठिकाणी पूर्ण होतात. त्यामुळं इथं हजारो भाविक या ठिकाणी येत असतात.
हे तर काहीच नाही राहिले बरं का. पाच.
आपण आता मंदिराच्या जवळजवळ आलेलो आहे. केदाराई देवीची मातेची मूर्ती आहे ही. या ठिकाणी देवीचं दर्शन आता मी घेत आहे आणि ही नवसाला पावणारी देवी आहे. या ठिकाणी मंदिराचे पुजारी या ठिकाणी बसलेले आहेत. देवीचं दर्शन घेऊन आल्यानंतर आपण या ठिकाणी चारमुखी या ठिकाणी हनुमानाचं हे छोटंसं मंदिर आहे. हनुमानाच्या मंदिरानंतर या ठिकाणी भगवान शंकराचं या ठिकाणी छोटंसं मंदिर आहे. मुख्य मंदिराच्या समोरच या ठिकाणी जुनं देवीचं मंदिर या ठिकाणी आहे. हे केदारी मातेचं जुनं मंदिर आहे का? जुनं मंदिर आहे का? आणि ते नवीन मंदिराचे जीर्णोद्धार कधी झालेला आहे, त्याच्याबद्दल आपल्याला काही माहिती आहे?
काही नाही.
नाही का? दर्शन झाल्यानंतर बाजूलाच एक धरण आहे, त्या ठिकाणी आपण आनंद घेणार आहोत. तुम्हाला आता धरण दाखवतो. धरणावर जाण्यासाठी असलेली छोटीशी पायवाट आणि त्याची एक वेगळीच मजा येत आहे. धरणावरती येताना कशा पद्धतीची कसरत करावी लागते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, अशी कसरत करून धरणावरती यावं लागतं. फायनली आपण धरणावरती आलेलो आहोत. तुम्ही धरण बघू शकतात, निसर्गरम्य वातावरण. तुम्ही केदाराई देवीला नक्की दर्शनासाठी या. मला माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.